आज मी घरातल्या घरात एकदम सोप्या पद्धतीने आईस्क्रीम बनवते आहे. तर इथे मी फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे मी पहिल्यांदा गरम करून घेणार आहे. आणि ह्याच्यातले एक वाटी दूध मी बाजूला ठेवून दिलेलं आहे, ते पुढे आपल्याला लागणार आहे म्हणून. आणि हे दूध वर आल्यानंतर ढवळ मारायची, व्यवस्थित असं वर आल्यानंतरच आतमध्ये आपल्याला काजूगर घालायचे आहेत. तर इथे मी दहा काजूगर घेतलेले आहेत आणि हे आतमध्ये घालून घ्यायचे. काजूगर घातल्यानंतर ना हे दूध आहे ते व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे एकदा आपल्याला. आता मी अर्धी वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी दूध घालायचं आहे. हे थंड दूध आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण बनवून घ्यायचं, अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीत आतमध्ये. हे बघा, असं झालं पाहिजे छानपैकी. आणि हे आतमध्ये आता उकळलेल्या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, दाटसरपणा येतो दुधाला. तर इथे मी सगळं गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेली आहे दुधामध्ये. हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. जी क्वांटिटी आहे ते अर्धं झालं पाहिजे शिजवून शिजवून. इथे मी एक वाटी साखर घातलेली आहे. एक लिटर दुधासाठी एक वाटी साखर घातली आहे. तुम्हाला हवी असेल तुम्ही जास्त पण घालू शकता किंवा कमी पण करू शकता. मी इथे एक वाटी वापरलेली आहे साखर. आणि हे असं छानपैकी शिजवून घ्यायचं, म्हणजे गव्हाचं पीठ पण छानपैकी शिजतं आणि हे निम्मं झालं पाहिजे. हे शिजताना वास पण छान येतो एकदम मस्त असा. हे मिश्रण निम्मं झाल्यानंतर म्हणजे व्यवस्थित असं दाटसर झाल्यानंतर गॅस बंद करून ठेवायचं आहे, म्हणजे ते घट्ट होतं. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय छानपैकी असं जाडसर झालं आहे. पण हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, तर मी एका वेगळ्या पातेल्यामध्ये काढून घेते आणि हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. कमीत कमी दोन तास हे फ्रीजमध्ये ठेवायचं. हे बघा किती घट्ट झालं आहे ते बघू शकताय तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये दाटसर हवं आहे तसं हे झालेलं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक चमचा भरून व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे आणि हे बारीक असं फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे बघा किती मस्त झालेलं आहे ते बघा, छान असं झालंय. चवीला पण खूप छान होतं आहे आईस्क्रीम. पेपर कप असतात ना, त्या पेपर कपमध्ये घालून पण हे आपण फ्रीझरला ठेवू शकतो आईस्क्रीम. पण इथे मी डबा घेतलेला आहे, डब्यामध्ये घालून ठेवणार आहे सेट करायला. मस्तपैकी टेक्स्चर तुम्ही बघू शकताय, छानच टेक्स्चर आलेलं आहे आईस्क्रीमला.
फ्रीझरमध्ये ठेवताना ना डबा व्यवस्थित असं बंद करायचा आहे आपल्याला, व्यवस्थित असं पॅक करूनच ठेवायचं आहे. मी आता इथे अजून एक डबा घेतलेला आहे कारण जास्त प्रमाणामध्ये हे आईस्क्रीम आहे त्यामुळे. आणि हा जो डबा आहे ना ह्याच्यामध्ये मी चॉकलेट किसून घेतलेला आहे, हे चॉकलेट घालणार आहे. चॉकलेट घातल्यामुळे दिसायला पण छान दिसतं आणि चव पण छान येते. लहान मुलांना जरा वेगळं काहीतरी आवडतं. त्याचप्रमाणे तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण आतमध्ये घालू शकता. तर इथे मी चॉकलेट फक्त घातलेलं आहे. असं वर पण मी घालून घेते थोडं चॉकलेट किसलेलं. हे दोन्ही डबे ना व्यवस्थित असे बंद करून आपल्याला पूर्ण रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. कमीत कमी आठ ते दहा तास तरी राहिलं पाहिजे हे फ्रीझरमध्ये. हे बघा, मस्तपैकी आपलं आईस्क्रीम सेट झालेलं आहे. दिसायला पण छान दिसतंय एकदम, चवीला पण मस्त लागतंय. दुसरा डबा पण मी तुम्हाला उघडून दाखवते. हे आईस्क्रीम बनवायला ना आपल्याला बाहेरून काहीही आणायची गरज नाही आहे. घरातल्या घरात असलेल्या वस्तूंपासून आपण हे बनवू शकतो. खूप सुंदर चविष्ट होतं हे एकदम. आता उन्हाळा खूप वाढायला लागलेला आहे आणि काहीतरी थंडगार खावंसं वाटतं, तर हा एक चांगला ऑप्शन आहे. आणि इथे माझं आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे मस्तपैकी. तर असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.